अधिकृत महा महाराष्ट्रात नाटीबाई तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे इथून खोट्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेते तर एकंदर निवडणूक पद्धतीच्या बद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल तर काहीची चिंता आहे एवढ्या वर्षाभाळात पैशाचं वाचव करणं ते योग्य आहे का याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे निवडणुका स्वच्छ मार्गदर्शक पद्धतीनं व्हाव्यात याच्यातून कोणाशी दूरच असायचं कारण नाही पण दहा दहा लाख हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा प्रणाम काय होतो हे मी एकेकाळी लाभाशीच बोलत असतो 私は一緒に住んでいる。あにいそんなたは私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私し、私 <laughs> か私はがちかさせん、私はんかわがおつ、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、かは、私は、私は、私は、私は、 આ સમાજ રાજ પન્નાસ ટકે મતદાન જ્યા મહિલા છે તેમના દાદા હજાર રૂપે દેણ તે નિવણુકીના સાવરું અર્થ યા નિવુકા પારદર્શક અને સ્વચ્છ હો એમને લીધી अशी आस... सही के प्रत्येक वेळेस स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ पाहत आहेत काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल मला खुशी जिल्ह्यात काय नाही माझ्या हमसेस झाली आणि हमसेत शहरसे अशी झाली या स्थानिक निवडणुका आहेत जग पैसे आहेत यानंतर पंचायत राज्याच्या इथे या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नाही याच्या आधीच्या निवडणुकी आणि पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होते आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळं याच्या वतीने आम्ही निकाल की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सरकार जे स्थानिक सेचीवरून त्यांनी निर्णय घ्यावा हा अधिकार मुंबई महापालिकेत देखील काँग्रेस स्वतंत्रपणे भूमिका घेतली घेते घेतात घेणार करायला माहीत नाही पण हे काय असं नाही भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जाते साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिते दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही писался то и все и вы и не нужно знать хорошо один я хочу того чтобы и подожди я на все безопасный вон ты а хочу пускай вы не хочу, сейчас я не मतदान कर निवा, निवा, करा याचा सचिव वापरणार याचा अर्थ सर सर निवडणुका वेज मार्गाने लढायची गरज आहे यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवणं कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं बिहारमध्ये देखील ते आगामी निवड निवडणुकीत याला पाय बंद बसा म्हणून आपण काय भूमिका बसून चर्चा करायच लागेल असं शिक्षण सुरू होईल त्यावेळेस आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत ते कसं बसू याचा विषय करावा लागेल साहेब केळीचे दर केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले त्याच्याकडे कुणाच लक्ष नाही सगळे जण निवडणुकाच्याच आरोप असा आरोप केला जातोय खरं आहे लोकांचं लक्ष साहजिकच निवडणुकीकडे असणार पण केळीचा प्रश्न आहे की त्यामध्ये आजच काही लोक माझ्याशी होईल आणि मी एक्सपोज करणारे या देशातून त्यांच्याशी या दोन दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि एक कायम प्रकारची व्यवस्था करता येईल माझा एकदा तीन चार वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्याकडून आणि एका वर्षा एक्फोजरला तीस पाठवलं

इथून होतच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्या बदल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल तर काही अशी चिंता आहे Являю вас, Алхала, причастливы, алхазны. И юглика, если вы хотите дать кажущий, тело я не сюда, если вы я дать кажущий. Нижняя часть, а за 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 दहा हजार दहा हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः त्याचा प्रणाम काय होतो हे मी एकेकाळी लढावंशी बोलत असतो लढावंशी वैशिष्ट्य होतं आज नाही पन्नास एक बसका होती की म्युन्सिपालटीची निवडणूक आली की लोक वाज भरायची मतदानाच्या अध्याय कशासाठी वादवायचे हे काही झाली गरज नाही आणि ते वास्तव झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इच्छुका ते लहान करणार होत पण आता समान राज्यात पन्नास टक्के मतदान या महिलांचं आहे त्यांना दहा दहा हजार रुपये दिलं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ यासंबंधी लोकांच्या अजून नक्कीच असे विचार इलेक्शन संस्थे केला प्रत्येक वेळी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ आहेत काही काही ठिकाणी आता चंद्रगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती नाही माझ्या पक्षाला विरोध सांगतो चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत यानंतर पंचायत राज्याच्या या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नाही

त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतन महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातेच नाही आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिते दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वर्तव्य की पंधरा त्यामुळे आक्षेप घेता येत नाही पण योग्य आहे का हा पैसा कुठला सरकारी खजेनस सरकारी खजेनं मत्स्यदान करा याच्यासाठी वापरणं याचा अर्थ सर सर आहे यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवणं कारण हे तुम्ही आताच असंच म्हणाला होता कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं बिहार मध्ये देखील ते आगामी निवड निवडणुकीत याला पाय बंद बसा आपण काय भूमिका बसून चर्चा करायच शिक्षण सुरू होईल त्यावेळी आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत एकच वस्तू याचा विचार करावा लागेल केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीचा आरोप केला जातोय तो लोकांचं लक्ष असणार पण केळी चांगला त्याच्यामध्ये आजच काही लोक आणि देशात त्यांच्याशी કે દોન દિવસ મી સંપર્ક સાધનો અને એક કાયમ પ્રકારની વ્યવસ્થા કરતા એ તીન ચાર વર્ષ પૂર્વી આ પ્રશ્ન આવતા મારલા પૈસા પાઠવ અને તે માર્ફત નિ આ લભાગી કરણ साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूर मध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ही कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे हा जर असत त्या हा रस्ता नाही आता झालंय काय याची किंमत वाढून दे जे आहे ती किंमत उसाशी वाढवत आणि साठण्याची वाढत नाही मग ते द्यायचं कुठ नाही आणि त्यासाठी लोकांच्याच असूच आणि हा प्रश्न लवकर हाँ जी चीजें सर सर से हमारे फंसा है सर इंडिया की बड़ी जीत बिहार में दिख रही है क्या ख्याल है आपका इंडिया की बड़ी जीत बिहार में दिख रही है भाई है एक सर तो इसका स्पीकर सर तेरे है कि उनको बहुत अच्छा समझना लगा नहीं है और आज के आवाज़ में सभी जगह पर नींद आई है ઉ મહિલા કો દસ હજાર રૂપે કા જોડા ક્યાં એનસર ઇલેક્શનને એનટા દસ દસ હજાર રૂપિયા ડિસ્થિત કરના ચુનાવ પહેલે એ એક તરફ અને

तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इतनी सिंपल नहीं है गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और इंटर इलेक्शन सिस्टम कल प्लान पर ले ये स्थिति हो सकती है कि तो हम नजर रख रहे हैं नहीं कुछ हम वैसे ही इसको डिस्कस करेंगे अब कुछ ना कुछ तय करेंगे चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती है बाद में ये योजना बंद होती है ये चुनाव होने पहले होती है बाद में बाद में सर के बार ईसआईआर के बारे में सर आपका क्या कहना है जो बीआर में मुझे लगता है कि हमें इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं इसलिए एक ही है दस हजार सर वोट चोरी का आरोप जो हो रहा था वो वहाँ पर फैल हुआ ऐसा लगता है आपको महाराष्ट्र तो में भी मैंने कहा कि इलेक्शन ये पचास फीसदी महिलाओं का जो अवसर है उनको कैसे का वस्तु किया खर तर मोदींनी काल भाषण केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार त्यांनी खूप चांगला कसं असं भाषण पैसे वाचतायत आहे या सगळ्या करत निवडणूक आयोगानं लगेच भूमिका घेतली याचा आनंद ज्याला लाभ झाला असेल त्याला होणार साहेब चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते परंतु निकाल मात्र लागत नाही आता एक वर्ष निला असं सांगितलं आता पुढच्या जानेवारीतली मुदत दिलेली आहे शिवसेना